नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2024 मधली प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. इयत्ता चौथी, विषय आहे बुद्धिमत्ता. बघा, या बुद्धिमत्तेमध्ये एकूण 50 प्रश्न आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न सोडवलेत आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 51 पासून प्रश्न क्रमांक 75 सोडवून घेत आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणास सोडवून दिलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. चला करूया सुरुवात. प्रश्न क्रमांक 50 पासून इथं आपण सुरुवात करतो होतो. या आधीचे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करा म्हणजे तुम्हाला तेही प्रश्न पाहायला मिळतील. बघा, इथे आपल्याला काही सुरुवातीला पदे दिलेली आहेत, त्यांचा एका समान वैशिष्ट्यानुसार एकच गट तयार होतो. त्या गटात बसणारे पद दिलेल्या पर्यायातून आपल्याला काय करायचं आहे, निवडायचं आहे. मग बघा, 52, 78, 26 आणि इथे आहे म्हणजे पर्याय दिलेले आहेत. आता बघा, या संख्यांचा जर आपण विचार केला आणि पर्यायांचा तर आपल्या असं लक्षात येतं. बघा, 13च्या पाड्यातल्या संख्या आहेत, 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सक 78. म्हणजे या सगळ्या संख्या 13च्या पाड्यातल्या आहेत, म्हणून मी इथं जुळणारं पद कोणतं आहे, पर्याय क्रमांक 1, 39. वसंत, वर्षा, ग्रीष्म हे उपऋतू आहेत, म्हणून मी इथं उत्तर आहे हेमंत. पुढचा प्रश्न बघा, भोपळा, कारले, द्राक्षे. आता हे सगळे याच्यामध्ये पडवळ येणार आहे, कारण हे सगळे लंब आहेत. बघा, म्हणजे त्यांचा आकार या पद्धतीनं असा असतो, म्हणून मी इथे पडवळ येणार आहे. किंवा म्हणजे हे उत्तर आहेच आहे, पण याच्यापेक्षा वेगळं जर काही तुमचं उत्तर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्याचा सगळ्यांना सुद्धा उपयोग होईल. पुढचा प्रश्न बघा, 351, 417, 564, 873. बघा, खूप सोपा प्रश्न आहे. या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणजे या सगळ्या संख्या त्या 3ने विभाज्य संख्या आहेत. बघा, 3 आणि 5 8, 8 आणि 1 9, आणि यांची जर आपण बेरीज केली तर 4 आणि 1 5, 7 5 12. बघा, इथे मी लिहून घेते. बघा, यांची बेरीज येते 9, या सगळ्यांची बेरीज येते 12, या सगळ्यांची बेरीज येते 15 आणि या सगळ्यांची बेरीज येते बघा 7 आणि 3 10, 10 आणि 8 18. मग या सगळ्या संख्या 3ने विभाजित. बघा, या सगळ्यांची बेरीज केली की त्यांच्या बेरजेला 3ने भाग जातो, म्हणजे या सगळ्या संख्यांना 3ने भाग जातो. आपण 3ची कसोटी या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, म्हणून मी इथे सगळ्यांची बेरीज करायची आहे पर्यायातली. तर बघा, यांची बेरीज येते 10, यांची बेरीज येते 9, यांची बेरीज येते 13 आणि यांची पण बेरीज येते 13. मग आपल्याला माहिती आहे बघा, इथे 10 3च्या पाड्यात नाही, 13ला 3ने भाग जात नाही, या पण 13ला 3ने भाग जात नाही, 9ला मात्र 3ने भाग जातो, म्हणजे या संख्येला 3ने भाग जातो, म्हणजे 3ने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पण बघा सोपा आहे.
दोन्ही सेम आकृती आहेत, सेम सेम, मग इथे काय येणार आहे? सेम. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एक मुलगा एका ठिकाणाहून दक्षिणेला 5 किलोमीटर चालत गेला. मग एका ठिकाणावरून, मग मी इथून दाखवते, दक्षिणेकडे गेला, दक्षिण दिशा खाली असते म्हणून मग इथे मी खाली रेष ओढली, 5 किलोमीटर चालत गेला. त्याच्यानंतर तो पूर्वेला 25 किलोमीटर चालत गेला. बघा पूर्वेला, आपल्या उजव्या हाताला पूर्व दिशा घ्यायची असते अभ्यासामध्ये, पूर्वेला 25 किलोमीटर चालत गेला, पुन्हा उत्तरेला 5 किलोमीटर गेला, बरोबर आहे. आणि आता तो इथे जाऊन थांबलाय. सुरुवात केली होती इथून, इथे असं या पद्धतीने इथे थांबला. आता आपल्याला विचारले मूळ ठिकाणापासून तो आता किती किलोमीटर अंतरावर आहे. मग मला सांगा, हा आयतच तयार झाला ना, मग आयताच्या समोरासमोरील बाजू सेम आहे. बघा ही पण 5 आहे, ही पण 5 आहे, मग ही 25 आहे तर हे पण किती असणार आहे? 25. मग मूळ ठिकाणाहून तो आता किती अंतरावर आहे? 25 किलोमीटर. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 25 किलोमीटर. पुढचा प्रश्न बघा, आता इथे आपल्याला तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या शोधायच्या आहेत. बघा सेम अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते. बघा अधिक भरीव गोल वजा, अधिक भरीव गोल वजा, स्टार स्वस्तिक या पद्धतीनं. बघा तरी पण तुम्ही निरीक्षण करायचं आहे. आता 57 या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सेम निरीक्षण करायचं आहे हे प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, आता याच्यामध्ये बघा निरीक्षण जर आपण केलं तर बघा या पहिल्या गोलावर मी बोट ठेवते तर आहे तसं. बघा इथे त्रिकोण, स्वस्तिक, उलटा त्रिकोण आणि भरीव गोल, आणि हा जो पहिलं चिन्ह आहे ते शेवटला गेले. मग इथे पण बघा याच्यावर बोट ठेवला सेम तसंच पहिलं चिन्ह शेवटला गेले. मग इथे पण स्वस्तिक आहे ते शेवटला जाईल या पद्धतीने. हे आधी सगळे आहे तसं आणि स्वस्तिक चिन्ह शेवटला जाईल. मग असं कुठे दिसतं तर बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. बघा हे स्वस्तिक आहे ते शेवटला, बघा हे आहे तसं आणि पहिलं चिन्ह शेवटला, पर्याय क्रमांक 3. इथे मुलांचं निरीक्षण क्षमता वापरायची आहे. शेजारील आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? आपल्याला चौकोन विचारलेत, मग अशा वेळी आता मोजत नाही बसायचं, काय करायचं याला क्रमांक द्यायचे 1 2 3, उभे पण क्रमांक देऊया 1 2 3 4 आणि 5. यांची बेरीज बघा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, यांची बेरीज झाली 6. आणि यांची बेरीज बघा 5 आणि 4 9, 10 11 12 13 14 15, यांची बेरीज झाली 15. मग यांचा गुणाकार करायचा 15 गुणिले 6, मग आपल्याला माहिती आहे 15 सक 90. मग या ह्याच्यामध्ये किती चौकोन आहेत तर 90. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 60 आणि 61ची सूचना, खालील वेन आकृती पाहावं, प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. पुढचा प्रश्न बघा, तीनही आकृत्यांमध्ये असलेला अंक कोणता? मग बघा आयतामध्ये पण 5 आहे, वर्तुळामध्ये पण 5 आहे आणि त्रिकोणामध्ये पण 5 आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 5. पुढचा प्रश्न बघा, दोनच आकृत्यात सामायिक असणाऱ्या अंकांची बेरीज किती? मग आता बघा हा 7 अंक चौकोन आयतामध्ये पण आहे आणि गोलामध्ये पण आहे, मग इथे लिहून घेऊया आपण 7. आणि बघा 4 अंक आयतामध्ये पण आहे आणि त्रिकोणामध्ये पण आहे, म्हणजे दोनच आकृत्यांमध्ये आहे, म्हणून मी इथे लिहून घेतलं 4. आणि एक अंक गोलामध्ये आहेत, म्हणजे वर्तुळामध्ये आहे आणि त्रिकोणामध्ये, म्हणजे हा पण अंक दोनच आकृत्यांमध्ये आहेत. मग त्या सर्व अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे. मग 7 आणि हा एक 8, 8 आणि 4 12. मग इथं उत्तर किती आहे आपलं? 12, पर्याय क्रमांक 4. आता बघा इथे आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल ते आपल्याला काढायचं आहे. आपल्याला माहिती आहे आपण पाण्यामध्ये ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्याला वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर दिसतो आहे की नाही, म्हणजे उलटी आकृती, वरचा भाग खाली खालचा भाग वर. मग इथे पण बघा जो गोल आहे तो खाली आहे, मग बघा इथे पण खाली आहे, इथे पण खाली आहे, इथे पण खाली आहे. आता याचा वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा आता परीक्षेच्या दृष्टिकोनातून मी सांगते बघा, फक्त वर जे आहे ना ते खाली येणार आहे, बाकी काही याच्यामध्ये बदल होत नाही. मग हा भाग खाली आणि हे गुणिले चिन्ह ते वर जाणार आहे. मग बघा बरं आता फक्त इथे इथे गुणिले आहे का, इथे गुणिले आहे का नाही, म्हणजे ह्या दोन आकृत्या येणार नाहीत. राहिला प्रश्न या आकृत्यांचा. मग बघा भरीव गोल खाली आलाय आणि गुणिले चिन्ह वर गेले, इथे दोन्हीमध्ये हे सेम आहे आणि जो त्रिकोण आहे तो खाली येणार आहे आणि हे फुलीचं चिन्ह आहे ते वर जाणार आहे. मग त्रिकोण खाली कुठे आहे? इथे, आणि फुलीचं चिन्ह वर म्हणजे इथे, म्हणजे इथे बदललंय का? नाही बदललं, फक्त याची डायरेक्शन बदलले. मग बघा इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये बघा भरीव गोल खाली आलाय, गुणिले चिन्ह वर गेले, हे जो वर्तुळ होता ना, सॉरी जो त्रिकोण आहे ना तो खाली आलाय आणि उलटा होणे, वरचं टोक खाली येणार आहे आणि फुलीचं चिन्ह वर जाणार आहे, है की नाही. म्हणून मी इथं आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. इथे बघा इथे जागा चेंज झाले पण त्रिकोणाची डायरेक्शन आहे तसंच त्रिकोण खाली ठेवलाय, तो पाण्यामध्ये उलटा दिसणार ना, म्हणून मी इथे हे नाही, इथे फसायचं नाहीये. आणि इथे बघा त्याच पद्धतीनं आपल्या मग इथे 73 या प्रश्नाचं उत्तर, 63वा प्रश्न चालला आहे, याचं उत्तर आहे पाण्यातलं प्रतिबिंब आहे, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. आरशातील प्रतिमा. आरशातली प्रतिमा म्हणजे डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. मग याचं बघा, याचा पण मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता मी डायरेक्ट उत्तर सांगते, इथे पर्याय क्रमांक 4 आहे आणि याचं उत्तर आहे बघा हा जो रंगवलेला भाग आहे तो वर आहे, मग तो उजवीकडे जाणार आहे, है की नाही. मग डावी बाजू उजवीकडे जाते. मग बघा बरं इथे मध्ये आहे त्याच्यामुळे हे येणार नाही, इथे पण मध्ये आहे, इथे बघा वर आहे, म्हणजे जो इकडे भाग आहे वर तोच इकडे येणार आहे, फक्त डावी बाजू उजवीकडे. मग इथे पर्याय क्रमांक 4 हेच आपलं उत्तर आहे. नाही तर तुम्ही काय करू शकता, असं पेजवरती आकृती काढायची, पान पलटायचं, गिरवायचं आणि मग चेक करायचं आरशातल्या प्रतिमेला. पुढचा प्रश्न बघा, स्वरदचा जन्म 8 जुलै 2007 रोजी झालाय. 8 जुलै 2007 रोजी झालाय, त्याचा जन्म झालाय आणि वार होता रविवार, वार आहे रविवार. आता आपल्याला सांगितले त्याचा दुसरा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल. मग बघा तारीख तीच राहणार आहे सगळीकडे, 8 जुलै, इथे पण 8 जुलै. आपला बड्डे एकाच तारखेला येतो, फक्त वर्ष वाढत जात आहे की नाही. मग 2007 नंतर 2008, 2008 नंतर 2009. मग बघा इथे जन्म झालाय आणि पूर्ण 12 महिने झाले की एक वर्ष होतं, म्हणजे इथे एक वर्ष, इथे पहिला वाढदिवस आणि इथे दुसरा वाढदिवस आहे की नाही, दुसऱ्या वर्षी दुसरा वाढदिवस. मग 2009ला दुसरा वाढदिवस आहे. आपल्याला माहिती आहे तोच वार एका वर्षानंतर एका म्हणजे सामान्य वर्षामध्ये एक दिवस पुढे जातो आणि लीप वर्ष असेल तर लीप वर्षाच्या पुढचा जो वर्ष आहे त्यावेळेस 2 दिवसांनी पुढे जातं. मग 2007 हे सामान्य वर्ष आहे, मग 2008मध्ये तो एका दिवसाने पुढे जाईल, म्हणजे 8 जुलै 2008 रोजी रविवारनंतर सोमवार येणार आहे, कारण हे सामान्य वर्ष आहे. आता 2008 हे लीप वर्ष आहे, मग मी सांगितलं लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा असतो, मग लीप वर्षाच्या पुढचा जो वार असतो की नाही, पुढचं वर्ष नाही ते 2 दिवसांनी पुढे जातो. मग सोमवारच्या नंतर बघा मंगळवार आणि मंगळवारच्या नंतर बुधवार, मग त्याचा दुसरा वाढदिवस कधी येणार आहे तर बुधवारी. मग बघा बरं पर्याय क्रमांक 4 मध्ये बुधवार आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बुधवार. पुढचा प्रश्न बघा, आता सोपा आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला पर्यायातून निवडायची आहेत. बघा या संख्येचा आपण एक वर्ग करूया, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, मग 1 आणि 4 यांची बेरीज 5, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 16 अधिक 9 25, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36 यांची बेरीज केली तर किती येते बेरीज 61, यांची बेरीज किती येते 61, पर्याय क्रमांक 3. बघा 6 आणि 5 11, हातचाला 1 3 आणि हे 2 5 आणि हातचा 1 6, 61. मग इथे कोणती संख्या 61. पुढचा प्रश्न बघा, आई व मुलगा यांच्या वयांची बेरीज 40 वर्ष आहे, त्यांच्या वयातील फरक 28 वर्ष असल्यास मुलाचे वय किती? खूप सोपा प्रश्न आहे, फक्त काळजीपूर्वक सोडवायचा आहे. ही आई आहे आणि हा मुलगा आहे, या दोघांच्या वयांची बेरीज म्हणजे बघा हे आईचं वय आणि मुलाचं वय, या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे 40 आहे आणि फरक पण सांगितलंय ना, त्यांच्या वयातील फरक किती आहे 28 वर्षे. आता बाकी आपल्याला काहीच माहिती आहे, पण तरी पण आपल्याला मुलाचं वय काढायचं आहे. मग काय करायचं आहे, या 40 मधून त्या दोघांच्या वयातील फरक काय करायचा आहे वजा करूया. 10तून 8 गेले, 2 राहिले, इकडचा एक तिकडे गेला, इथे 3 राहिले, 3तून 2 गेला, 1 राहिला, किती आले हे 12. आता हे दोघांमध्ये आहे ना, मग 12च्या निम्मे किती 6. मग बघा इथे मी 6 लिहिते आणि इथे मी 6 लिहिते, या 12चे मी काय केले निम्मे केले. आता जे वजा केलेले 28 आहेत ते आईचं वय मोठं असणार आहे की नाही, मग 28 इथे काय करायचे ॲड करायचे. मग 28 मध्ये जर आपण 6 ठेवले तर किती होतात 6 आणि 6 12, 13 14, हाताला 1. आईचं वय आहे 34 आणि मुलाचं वय आहे 6. बघा बरं तशीच बेरीज येते का, आईचं वय 34, मुलाचं वय 6, 34 अधिक 6 बरोबर 40. आता आईचं वय 34च आणि मुलाचं वय 6, 34 मधून जर 6 वजा केले बरोबर 28 येतात, फरक 28च दिलाय, म्हणजे आपण जे वय काढले ते बरोबर आहे. मग आपल्याला विचारले कुणाचं, मुलाचं वय, मग मुलाचं वय किती आहे 6 वर्ष. मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4 6 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, खालील चौकटीत अक्षरांऐवजी चिन्हे वापरली आहेत त्यांचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडायची आहेत. नंदन हा शब्द सांकेतिक भाषेत कसा लिहाल? मग बघा न साठी कोणतं चिन्ह आहे तर हे चिन्ह आहे. बघा मी इथे लिहून घेऊया न साठी, आणि वर अनुस्वार आहे, अनुस्वारासाठी भरीव गोल आहे, आणि द साठी काय आहे, द साठी गोलामध्ये अधिक चिन्ह आहे आणि परत न आहे, मग न साठी काय आहे? हे चिन्ह आहे. मग बघा बरं, असं चिन्ह आपल्याला कुठे दिसतंय? 69. या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. बघा हे चिन्ह, हे चिन्ह, हे चिन्ह, हे चिन्ह, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, या चिन्हांसाठी आपल्याला कोणता जो शब्द तयार होईल त्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. मग स्वस्तिकसाठी म आहे, मग इथे लिहून घेऊया आपण म. नंतर भरीव गोल अनुस्वार आहे, मग इथे अनुस्वार द्यायचा आहे. अधिक चिन्ह ज साठी आहे, ज लिहून घेऊया. हे चिन्ह उकार आहे, मग या ज ला उकार द्यायचा आहे. आणि गोल, गोल हा ळ साठी आहे. मग मंजूळ, मग मंजूळच्या विरुद्धार्थी शब्द पाहिजे. मंजूळ, बघा कोकिळा मंजूळ गाते आणि कावळा कर्कश गातोय की नाही, किंवा एखाद्या मुलाचा आवाज मंजूळ असतो, मुलीचा आवाज मंजूळ असतो आणि एखाद्याचा आवाज कर्कश असतो. मग इथं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 3 कर्कश. पुढचा प्रश्न बघूया आपण. 71वा प्रश्न आहे, भूकंपग्रस्तांना मदत करायची आहे त्या प्रसंगी तुम्ही कोणती कृती कराल? शासनाला दोषी ठरवत बसेन, चुकीचं आहे. जे लोक मदत करत आहेत त्यांना अटकाव करू, हे पण चुकीचं आहे. गावातून निधी, धान्य व कपडे गोळा करू व त्यांना देऊ, हे बरोबर आहे. मदत कार्याकडे दुर्लक्ष करू, हे पण चुकीचं आहे. कारण आपण काय केलं पाहिजे, भूकंपग्रस्तांना मदत केली पाहिजे, म्हणून आपल्याला जी शक्य होईल ती मदत आपण केली पाहिजे. म्हणून मी इथे 3 नंबरची कृती ही कशी आहे, योग्य आहे. पुढचा प्रश्न बघा, 91 बरोबर 8 आहे, 93 बरोबर 6 आहे, 97 बरोबर 2 आहे, तर 44 बरोबर किती? आता खूप सोपा प्रश्न आहे बघा. 9 आणि 1 यांची वजाबाकी केली, 9तून 1 वजा केला 8 आले, 9तून 3 वजा केले 6 आले, 9तून 7 वजा केले 2 येतात, 4तून 4 वजा केले 0. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 0. पुढचा प्रश्न बघा, आता या प्रश्नाकडे मात्र काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. अदार हा शब्द बघा, एका सांकेतिक भाषेत अदार हा शब्द 675 असा लिहितात, समर हा शब्द 354 असा लिहितात आणि रसदा, रसदा हा शब्द कसा लिहायचा आहे, 537 असा लिहितात. तर सरदार हा शब्द कसा लिहाल, कोणता शब्द लिहायचा आहे आपल्याला, सरदार. मग यासाठी आपल्याला काढलं पाहिजे, क्रमाने कोणताही अक्षर घ्यायचं नाही आहे, कारण बघा इथे र आहे, मग र साठी इथे 5 आहे, मग इथे शेवटला र आहे तर इथे 4 आहे, मग ठरवायचं कसं? मग काय करायचं आहे, तीनही अक्षरांमध्ये कोणतं अक्षर सेम आहे, र, रवर काट मारा, या तिघांमध्ये कोणतं अंक सेम आहे, 5. मग र साठी आपण 5 हा अंक लिहून घेतला. आता बघा राहिलंय काय, पर्याय क्रमांक बघा दुसरा शब्द आणि तिसऱ्या शब्दामध्ये स अक्षर सेम आहे, स, मग स साठी याच्यामध्ये कोणतं सेम आहे, तर बघा इथे 3 आहे, इथे 3 आहे, मग स साठी पटकन 3 लिहून घ्यायचं. आणि नंतर काय राहिले आता, पहिल्यामध्ये 10 आहे आणि शेवटच्यामध्ये 10 आहे, मग पहिल्यात आणि शेवटच्यात 7 अंक सेम आहे, मग 10 या अक्षरासाठी 7 अंक लिहून घ्यायचा. राहिलं काय आता, प्रत्येकामध्ये एकच अक्षर राहिले, अ साठी 6 लिहून घ्या, अ साठी 6 अंक, म राहिलाय म साठी 4 अंक.
या पद्धतीने आपण काय केले, सगळे बघा सगळे अक्षरं झालेत, सगळे अंक पण कट करून झालेत. मग आता आपल्याला सरदार पाहिजे, मग सरसाठी कोणता अंक आहे? 3. मग इथे लिहून घ्या 3. र, रसाठी 5 अंक, दासाठी 7 अंक आणि रसाठी 5 अंक. मग बघा 35 75, 35 75, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. 3 7 13 20 31 43. बघा 3 7 13 31 43 या संख्या मूळ संख्या आहेत. 20 ही संयुक्त संख्या आहे म्हणून मी इथे वेगळं चुकीचं पद कोणतं आहे? 20, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा. आता बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये हा काटा हललेला नाही आहे, घड्याळ आहे ना हे, 12वरचा काटा कॉन्स्टंट आहे, मग पर्यायामध्ये सुद्धा 12वरचा काटा कॉन्स्टंट पाहिजे. आता तास काटा मात्र बघा इथे होता, त्याच्यानंतर या कोपऱ्यात आलाय, बरोबर आहे की नाही? आपण म्हटलं इथे दिशा लिहूया. बघा हा आग्नेय कोपरा आहे, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि हे ईशान्य कोपरा, ठीक आहे. हा ईशान्यमध्ये होता, त्याच्यानंतर तो आग्नेयमध्ये आलाय, आहे की नाही, आणि त्याच्यानंतर तो नैऋत्यमध्ये गेलाय. आता तो कुठे येणार आहे? वायव्याच्या ह्याच्यामध्ये. मग हा काटा मात्र हलवायचा नाहीये. मग असं बघा इथे येणार आहे का नाही, सरळ काटकोन नको आहे आपल्याला, इथे लघुकोन, इथे विशाल कोन, परत बघा म्हणजे असं प्रत्येक उपदिशांमध्ये फिरत गेलाय काटा. मग हा पण येणार नाही, मग बघा हा येईल की नाही, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभिरूपची प्रश्नपत्रिका बुद्धिमत्तेची सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अद्यापही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना तुमच्या सर्व परीक्षांसाठी Venkatesh Education and Sanskruti या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. Best of luck. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.